कोर्टाची पायरी शहाण्यानं चढू नये असं कायम म्हटलं जातं. कोर्टाची पायरी चढण्याची वेळ येते तेव्हा कोर्ट कचेरी, वकील, कोर्टातील तारखा, कोर्ट कचेरीमुळे जाणारा पैसा यामध्ये पक्षकार अक्षरशः पिचला जातो. ज्या लोकांची कोर्ट कचेरी करण्याची आर्थिक कुवतच नाही अशा लोकांना मनस्तापाला सामोरं जावं लागतं. वकिलाला द्यावी लागणारी फी, कोर्टात दावा दाखल करण्यासाठी येणारा खर्च त्यांना उभा करता येत नाही. मात्र अशा गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांसाठी न्याय यंत्रणेकडून अर्जुनी मोरगाव तालुका विधी सेवा समिती यांच्याद्वारा स्थापित विधी सेवा चिकित्सालय उपक्रमाचा स्थानिक तहसील कार्यालय येथे 13 आणि 14 फेब्रुवारीला 2 दिवस आयोजन करण्यात आले. पहिल्या दिवशी तहसीलदार अनिरुद्ध कांबळे यांच्या हस्ते या उपक्रमाचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये हजारो नागरिकांना त्यांचे अधिकार, बालकांसाठी बालक विधी सेवा व बालकांचे संरक्षण योजना 2015, गरिबी निर्मूलन योजनांची प्रभावी अंमलबजावणी 2015, लोकांना कायदेविषयक मोफत मार्गदर्शन करण्यात येत आहे. या विधी सेवा चिकित्सालय लोकांमध्ये कायदेविषयक जनजागृती निर्माण व्हावी हा उद्देश असून या माध्यमातून समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत मानसिक आजाराने त्रस्त असलेले लोक, जेलमधील कैदी, शरीर विक्री करणाऱ्या महिला, तृतीयपंथी अशा सर्व घटकांपर्यंत या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो. यामुळे तालुका विधी सेवा समिती यांच्याद्वारा विविध सेवा चिकित्सालय हा उपक्रम समाजातील वादविवाद संपुष्टात आणण्यासाठी राबवण्यात येतोय. यावेळी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा तालुका विधी सेवा समिती अर्जुनी मोरगाव यांच्याद्वारे स्थापित विधी सेवा चिकित्सालय या कार्यक्रमाअंतर्गत तहसील कार्यालयात आज दिनांक 13/2/2025 रोजी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये मी वरिष्ठांचे नागरिकांचे अधिकार, बालकांचे हक्क, गरीब निर्मूलन, विविध योजनांचा लाभ कसा घ्यावा त्यांविषयी मार्गदर्शन करण्यासाठी इथे उपस्थित आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.